36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर तालुक्यातील रायपूर, डोणगाव आणि पाडळसा आदी ठिकाणी आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते 40 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं आज लोकार्पण करण्यात आलंय. रायपूर येथे समाजसेवक कीर्तिकर यांनी आमदारांचे स्वागत केले, तर डोणगावात आमदार सतीश चव्हाण फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. सदरील विकास कामे पूर्ण झाली असून या कामाचे लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आमदार सतीश चव्हाण यांनी डोणगाव स्मशानभूमी सुशोभीकरण करण्यासाठी 10 लाख, हनुमान मंदिर सभामंडपासाठी 10 लाख, पाडळसा येथे सिमेंट रस्ता 15 लाख, रायपूर येथे 5 लाख स्मशानभूमी रस्त्याचे लोकार्पण या कामाचा समावेश आहे. डोणगाव गावासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने रमेश काका यांनी आमदार सतीश चव्हाण यांचे आभार मानले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अंकुश काळवणे, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, ज्ञानेश्वर दुधारे, सुरेश वैष्णव, मनोज नाचण, नाना नवले, बबन साठे, धरमसिंग सुलाणे, समाजसेवक अशोक कीर्तिकर रायपूर, अशोक सोनवणे दिवशी, रुस्तुम बारहाते, पुंजाराम बारहाते, भाऊसाहेब बारहाते यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितलंय की मला डोणगावासाठी निधी देण्याची संधी मिळेल असं वाटत नव्हतं. ही संधी मला मिळाली ही माझे भाग्य समजतो, असं आमदार सतीश चव्हाण यांनी मत व्यक्त केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिंबोट, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.